जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी क्रीडा महोत्सवाचं आयोजन दिनांक अकरा ते तेरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या भव्य प्रांगणामध्ये करण्यात आलेला आहे. या क्रीडा महोत्सवामध्ये अमरावती जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील सोळा संघांसह सुमारे तीन हजार अधिकारी व कर्मचारी सहभागी होणार आहेत. तीन दिवसीय क्रीडा महोत्सवामध्ये सांघिक, वैयक्तिक खेळांसह सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. क्रीडा महोत्सवाचा समारोप शनिवार दिनांक तेरा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता होणार आहे. या तीन दिवसीय क्रीडा सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन गुरुवार दिनांक अकरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते होत आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा उपस्थित राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, मुख्य लेखा तथा वित्त अधिकारी चंद्रशेखर खंडारे, प्रकल्प संचालक प्रीती देशमुख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी टी बायस, श्रीराम कुलकर्णी यांच्यासह सर्व खाते प्रमुख, गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवामध्ये सांघिक व वैयक्तिक स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे. बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी अमरावती जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य जिल्हा परिषद अमरावतीचे डॉक्टर कैलास घोडके यांनी विस्तृतपणे माहिती दिली. या क्रीडा महोत्सवामध्ये सांघिक व वैयक्तिक स्पर्धांमध्ये cricket, football, volleyball, kabaddi, kho kho, tennikoit, badminton, table tennis, carrom, बुद्धिबळ, जलतरण, धावणे, भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी या प्रकारामध्ये महिला व पुरुष अधिकारी कर्मचारी सहभागी होणार आहेत. यासोबतच दोन दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भक्तिगीत, भावगीत, लोकगीत, सिनेगीत, कराओके गीत, समूहगीत, एकलगीत, युगलगीत, अभिनय, झाकी आदींचे सादरीकरण होणार आहे.
जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी, जिल्हा परिषद हा एक मोठी मिनी मंत्रालय असतं आणि याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. अधिकारी आणि कर्मचारी ज्यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये काम करतात त्यावेळेस त्यांना एक जे दररोज काम करून त्यांच्यामध्ये एक जे तणाव निर्माण होतो किंवा पठार अवस्था येते त्याला कुठेतरी कमी करावं आणि जिल्हा परिषद अधिकारी यांना मध्ये जे काही कलागुण दडलेले असतात त्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या कलागुणांना त्यांना सादर करण्याची संधी मिळावी म्हणून दरवर्षी अमरावती जिल्हा परिषदेमध्ये क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवांचं आयोजन करण्यात येतं. यावर्षीसुद्धा जिल्हा परिषद अधिकारी क्रीडा व संस सांस्कृतिक महोत्सवांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये जवळपास तीन हजार पाचशे कर्मचारी आणि अधिकारी सहभागी होत आहेत. म्हणजे एक आमचा छोटा कुंभमेळाच आहे. या तीन दिवसीय अकरा, बारा आणि तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चालणाऱ्या या स्पर्धेसाठी उद्या दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी सौरभ कटियार साहेब यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. उद्या सकाळी ठीक दहा वाजता हनुमान व्यायाम प्रसारक मंडळांच्या मैदानावर या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. उद्या मार्च पास होईल, त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यांची मार्च पासमध्ये त्यांची त्यांच्या तालुक्यांची विशेषता दाखवणारी झाकी आहे. त्यानंतर दिवसभर क्रीडा स्पर्धेला सुरुवात होईल. संध्याकाळी सांस्कृतिक स्पर्धा असते. सांस्कृतिक स्पर्धेमध्ये कराओके सॉन्ग असतील, भक्तिगीत असतील, सिनेगीत असतील, युगलगीत असतील आणि याचबरोबर यावर्षी आम्ही विशेषतः लोकांना आवडेल अशा हास्य जत्रेंचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हास्य जत्रेंच्या माध्यमातून लोकांना जास्तीत जास्त आनंद मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. ह्या सांस्कृतिक स्पर्धा दोन दिवस चालणार आहेत आणि यावर्षी उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या खेळाडूंना, उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या कलाकारांना आम्ही एक मेमेंटो सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात येणार आहे आणि जो चमू, जो तालुका सर्व खेळामध्ये उत्कृष्ट प्रदर्शन करेल अशा तालुक्याला आम्ही यावर्षी एक ट्रॉफी देणार आहोत. म्हणजे या स्पर्धेमध्ये सर्व चमू जास्तीत जास्त उद्घाटन सहभागी होतील असं मला वाटतंय. त्याचबरोबर यावर्षी आम्ही जे कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी असतात, जे दरवर्षी आम्ही त्यांना या स्पर्धेमध्ये सहभाग करून घेत नाहीत, परंतु त्यांनासुद्धा जिल्हा परिषदमध्ये काम करताना आनंद मिळावा आणि जिल्हा परिषदेबद्दल त्यांनासुद्धा आपली कला दाखवण्याची संधी मिळावी म्हणून यावर्षी त्यांनासुद्धा आम्ही सहभागी करून घेतलेला आहे. हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. आणि तीन दिवस जलतरण असेल, हॉकी असेल, कबड्डी असेल, बुद्धिबळ असेल, कॅरम असेल किंवा वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा असतील यांचं आयोजन करून निश्चितच सर्व कर्मचाऱ्यांना एक चांगला आनंदाची पर्वणी मिळेल असा मला विश्वास आहे. सर्वांनी या स्पर्धेसाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वजण चांगलं प्रदर्शन करतील असा सामान्य प्रशासन विभागाचा प्रमुख म्हणून किंवा क्रीडा विभागांचा स सचिव म्हणून मला अपेक्षा आहे आणि निश्चितच आमच्या अमरावती जिल्हा परिषदेचा आलेख याच्यामध्ये उंचावेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.